आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करून उद्धव ठाकरेंनी या मराठवाड्यातल्या विभागात जो दौरा आयोजित केला आणि या दौऱ्याला जी 5 तारखेपासून सुरुवात केली, त्या दौऱ्यामुळे या निवडणूक घोषित झालेल्या आचारसंहितेचा भंग होतो, ही तक्रार मी दिली. कारण हा जो कळवळा आहे, उसना कळवळा उद्धव ठाकरेंनी आणला, बेमोसमी दौरा, ज्या मोसमामध्ये दौरा शेतकऱ्यांकडे केला पाहिजे होता, चिखलात जाऊन शेतकऱ्यांचे हाल पाहिले पाहिजे होते, पावसात उतरलं पाहिजे होतं, परंतु सगळं शांत झाल्यानंतर राजकीय स्वरूपाचा हा दौरा या निवडणुकीच्या काळात ते करत असल्यामुळं आम्ही त्याच्याविरुद्ध तक्रार केली आहे.
काय तक्रारीत काय म्हणणं आहे तुमचं?
तक्रारीत असं म्हणणं आहे की जागजागी जे पोस्टर लावले आणि ज्या पद्धतीने मतदारांना आकर्षित करण्याच्या भूमिकेतून हा राजकीय दौऱ्यासाठी ते रस्त्यावर उतरले, निश्चितच हा आचारसंहितेचा भंग आहे.
ओके.